हॅलो एव्हरीवन, सो तुम्हाला माहिती आहे की आता दिवाळी स्टार्ट होणार होती आणि आम्ही निघालो होतो पुण्यावरून संभाजीनगरला जाण्यासाठी. सो चला बघूया आमचा पुणे टू संभाजीनगरचा हा प्रवास कसा झाला.
फायनली घरी चाललोय. कसं वाटतंय?
बल्लू तुम्हारे जेल से फरार.
<laughs> पाहुणे. चल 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 चल.
फायनली बॅग वगैरे ठेवल्या आणि आम्ही निघालो होतो. आणि सिया पण बघा आता कसे बसलेल्या होत्या. आम्ही ॲक्च्युली रात्री निघालो होतो कारण की ट्रॅफिक लागू नये म्हणून, कारण सगळेच आपल्या आपल्या होम टाऊनला निघालेत. सो आम्ही अशा टाईमला गेलो की ज्यावेळेस आम्हाला जास्त ट्रॅफिक लागणार नाही.
कुठे चाललं सांगा? आजी <laughs> दिसत तर नाही पण ठीक.
सकाळी आम्ही केंद्रात गेलो, अं, मठात गेलो होतो, दर्शन बिर्शन झालं आणि म्हणजे गेटवरच गाडी निघायचं आम्हाला, बसलो.
हा,
तिने त्या केंद्राचं त्या याच्यातून बघून ती बाय बाय स्वामी. <laughs> ते हा तिने एकदम म्हातार म्हणजे ते बाबा होते ते सुद्धा म्हणजे एवढं हसायला लागले.
असं म्हणलं. कसं केलं होतं?
कसं बा कसं बाय बाय स्वामी.
कसं केलं होतं?
हा?
फायनली म्हणजे आम्ही विचार करून निघालो तरी पण आम्हाला एवढी ट्रॅफिक लागलीच. आणि ते तुम्ही बघू शकता सगळ्या काही गाड्या, सगळेजण घरीच निघालेले होते. आणि जिकडे तिकडे रोडवर आम्हाला फक्त ट्रॅव्हल्स आणि लोक बॅग घेऊनच चाललेले दिसत होते.
इथूनच सुरुवात.
नाही, समोर कंटेनर उभे म्हणून.
सो इकडे एक दोन वाजलेले होते आणि आम्ही थोडंसं मध्ये थांबलो होतो कारण कंटिन्यू ट्रॅव्हल पण नाही करू शकत. आणि इकडे भरपूर असे गाड्यावाले पण थांबलेले होते, सगळेच आपल्या आपल्या घरी निघालेले होते.
सगळे लोक जात आहेत रात्री, सगळेच निघ.
सगळ्यांच्या चेहऱ्यावरच तो आनंद होता, पण या ट्रॅफिकमुळे सगळेच बोर झाले होते. त्यानंतर फायनली आम्ही पोहोचलो आणि नंतर सियाला सोडून आम्ही निघालो होतो आमच्या घरी. आणि इकडे तुम्ही यांचा आनंद बघू शकता आता.
हळू जरा, घरी चाललंय. किती आनंद मिळाला.
अथक प्रयत्नानंतर,
आ?
खूप प्रयत्नानंतर सुट्ट्या अप्रूव्ह करून आज गावी आलोय.
कसं वाटतंय?
आता हप्ता
वाटायचं काय, शब्द फुटत नाही, तोंडावरून दिसते.
आता हप्ताभर नुसता राडा.
फायनली घरी आलो आणि लगेच निघालो होतो बाहेर, कारण की एका ठिकाणी होता प्रोग्राम आणि तिथे आम्हाला सगळ्यांना जायचं होतं. सो आत्याच्या त्यांच्या घरी इंदुरीकर महाराज आले होते, तिथे संत भोजन होतं. सो आम्ही तिकडेच गेलेलो होतो. तर तुम्ही बघू शकता त्यांचं इकडे जेवण वगैरे झालं.
बारा बारा एक एक दोन दोन वाजता.
खूप दिवसांनी सगळे भेटले, इकडे सगळ्यांच्या गप्पा वगैरे चालू होत्या. आणि त्याच्यानंतर मग आम्ही नंतर गेलो घरी आणि संध्याकाळचा आमचा प्रोग्राम होता, आम्ही फराळ करायचा. सो आम्ही इकडे शेव काढत होतो, तर बघा तुम्ही.
टेस्ट थोडं एक काढून ठेवते मी, टेस्ट घ्यावा लागेल मीठ बीट.
सगळ्यांनी
ही कोण आहे अशी म्हणजे आचार्य चेहरा पण दिसतो. व्हिडिओ स्टेटसला ठेव, खाली कमे कमेंट बॉक्स मध्ये का आमच्याकडे आचारी मिळतील दिवाळीच्या फराळासाठी.
पुण्यावरून अनुभवी आचार्य बोलावले.
अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला आणि उद्या दिवाळी होती, त्या दिवाळीचा ब्लॉग बघण्यासाठी स्टे ट्यून.